गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. सर्वांना सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याला माझा नमस्कार आहे. तुम्ही ज्या स्वरूपाचे आहात त्याच स्वरूपाला नमस्कार. आपण ज्या स्वरूपाचे असलो पाहिजे आणि त्या स्वरूपातच राहिलं पाहिजे. त्या स्वरूपात न राहिल्यामुळे ही विकृत बुद्धी आणि विकृत विचार आणि आपल्यातला अज्ञान पुढे वाढतो. ते वाढून नाही दिलं पाहिजे. आपल्यातली राक्षस प्रवृत्ती का वाढते? तर ज्या अवस्थेत आपण आहोत, जे मनुष्य आहे, मनुष्य धर्मानं मनुष्य मी मनुष्य आहे, तर मी मनुष्यासारखं वागलो पाहिजे, राहिलो पाहिजे. ते गुण नसल्यामुळे आपण अज्ञानाकडे जातो. आणि विकृत घडते केव्हा, विकृती केव्हा येते? तर संकृती समजत नाही तेव्हा विकृती येते. खऱ्या अर्थाने आपल्या जीवनातला मूळ अर्थ आणि त्या स्वरूपात राहण्याचा अर्थ काय आहे ते आपण खऱ्या अर्थाने समजलं पाहिजे. अवस्था जागृत देहाते ज्ञान कर्म भक्ती समजते. आपली अवस्था जागृत असली पाहिजे. आज आपल्या जागृत अवस्था नसल्यामुळे आपण ज्या माणसामधून जे घडते विकृत विचार आणि विकृती येते, काय येते? तर त्या अवस्थेत जागृत नसल्यामुळे. आज समाजामध्ये बघितलं तर आज इतका विकृती वाढलेली आहे आणि या विकृतीसाठी ही विकृती प्रवृत्तीला मारता आलं पाहिजे. त्यासाठी आपणच मारलं पाहिजे. अशाला शासन झालंच पाहिजे. का ती कीड आहे लागणारी, किडीत नियंत्रण नाही केलं तर संपूर्ण झाड पोखरून काढते. आपण शेतकरी जे असतात त्यांना शेतकऱ्यांना माहीत असतं, एखाद्या पिकाला कीड लागली की त्याला फवारणी करावी लागते. नाही फवारणी केली तर संपूर्ण पिकाचा नाश होतो. तसे ही विकृती जडलेली माणसाचा ही विकृती समाजामध्ये कीड ही फार लागते. तसा बनायला प्रवृत्त होते, म्हणून विकृती नष्ट झाली. म्हणून आपल्या काय अवस्था जागृत देहाते ज्ञान कर्म भक्ती समजते. खऱ्या अर्थाने ज्ञान आणि कर्म ही भक्ती समजले पाहिजे. आपण समजत नाही आणि ते परंपरागतच करत असतो. गतानुगती लोकाहा, तो करतो म्हणून मी करतो, पण ते करण्याचा पाठीमागचा भाव अर्थ काय, त्याच्या पाठीमागचा विचार काय आहे ते समजलं पाहिजे. ते आपण समजत नाही. एकदा असंच आपल्या आपण तीर्थयात्रेला जात असतो तेव्हा तीर्थयात्रेला असा वाणी हा एक तीर्थयात्रा करत होता. तेव्हा करता करता त्याला आता त्याच्याकडे कमंडळ होता, त्याच्यात त्याचे पैसे होते. तो वाण्याकडे काय नाही, वाण्याकडे पैसे होतेच. तर सामान्य होता, चांगला माणसं, घराण्यातला पैसेदार श्रीमंत होता. आता असे उघड्यावर पैसे ठेवले तर कोणी चोरेल? पण त्याच्या मनात तसे युक्ती आली का काय केलं पाहिजे. तर त्याने वाण्याने असा विचार केला की या ठिकाणी आंघोळीला तर जायचं आहे, कमंडूळ बाहेर ठेवलं तर कोण उचलून घेऊन जाईल.
म्हणून वाण्याने जो विचार केला, त्या ठिकाणी असं शिवलिंग बनवलं आणि त्याच्यामध्ये ठेवून दिलं ते कमंडलू आणि स्नानाला गेला तो. प्रत्येक माणूस येतो, शिवलिंग बनवतो, स्नान करायला जातो. प्रत्येक माणूस शिवलिंग बनवतो, स्नान करायला जातो. पण त्यांनी का बनवला होता, कशासाठी बनवला होता कोणी समजलं नाही. पण तो करतो म्हणून मी करतो हा जो विचार आहे ते समजून करा. आपण भक्ती करत असताना समजून करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला खरं समजत नाही, खरं आध्यात्मिक समजत नाही, खरी मनाची अवस्था कळत नाही. आजकाल आपण मीच तो मनुष्य आहे, मीच ब्रह्म आहे हा जर समजला तर आज जी माणसात ते विकृती विचार हा नष्ट होईल. केव्हा ते विकृती जाणं फार गरजेचं आहे. तळागाळातल्या माणसातला जो विचार भाव आहे, भावना आहेत, त्या माणसामध्ये विकृती वाढ न वाढणे, तर उत्तम विचार चांगला असणे उत्तम होईल. संयमित पाहिजे, नियंत्रित पाहिजे. हा विषय खऱ्या अर्थाने आपण जागृत झालो पाहिजे. अवस्था जागृत देहाते ज्ञान कर्म भक्ती समजते. खऱ्या अर्थाने ज्ञान समजलं पाहिजे, भक्ती समजली पाहिजे आणि त्या भक्ती समजून खऱ्या अर्थाने आपण त्या समाजात विचारात राहिलो पाहिजे. ते उत्तमातलं उत्तम जीवन चरितार्थ आहे. गुरुदेव दत्त.